नमस्कार, Navi Mumbai City News आपले सर्वांचे सहर्ष स्वागत.
पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं,
हो साहेब, तुम्हाला पाठवलं जरा भालेराव साहेब, चेक चेक करा ना, लेटर लेटर चेक करा ना.
शिक्षण आमच्या हक्काचं. पूर्ण करा, पूर्ण करा.
जुलै महिन्यामध्ये आम्ही नवी मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक त्र्याण्णव सी बी एस ई शाळेच्या विविध मागण्यांसाठी नवी मुंबई महानगरपालिकेच्या व- नवी मुंबई महानगरपालिकेला पत्रव्यवहार केलेला. त्याच्यात ज्या वेगवेगळ्या मागण्या होत्या शाळेसंदर्भात त्या आम्ही मांडलेल्या. त्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर आम्ही दोन ऑगस्टला नवी सी बी एस ई शाळा क्रमांक त्र्याण्णव ते नवी मुंबई महानगरपालिका पायी धडक मोर्चा काढलेला. त्यावरती आम्हाला उपायुक्त संघरत्ना खिल्लारे मॅडम व सुनील पवार सरांनी आश्वासन दिलेले की तुमच्या एका महिन्याच्या आतमध्ये ज्या काय मागण्या त्या मी पूर्ण करू. त्या मागण्या पूर्ण न झाल्यामुळे आम्ही त्यांना इशारा दिलेला की एका महिन्याच्या आत मागण्या नाही झाल्या तर आम्ही आयुक्तांच्या दालनाबाहेर ठिय्या आंदोलन करू. तसेच आम्ही एकोणतीस ऑगस्टला ठिय्या आंदोलन सुद्धा केले. तेव्हाही आम्हाला पत्र देण्यात आलं की तुमच्या मागण्या आम्ही एका महिन्यात पूर्ण करू. तुम्ही बघितलं असाल की त्यानंतर आचारसंहिता लागली. आचारसंहिता लागल्याच्या नंतर आम्ही शांत बसलो की आता आचारसंहिता झाल्याच्या नंतर आम्ही पुन्हा त्यांना पत्र केला व स्मरणपत्र पाठवले की आमच्या ह्या ह्या काय मागण्या त्या मान्य करा. त्यामध्ये प्रामुख्याने तुम्ही बघितलं असाल की सी बी एस ई शाळेतले जे पालक आहेत त्यांनी आपल्या पाल्यासाठी जे शालेय साहित्य खरेदी करण्यासाठी जे पैसे खर्च केलेले ते बिलं अजून पालिकेने पालकांच्या अकाउंट ट्रान्सफरच केली नाहीत. हा मुद्दा दोन हजार बावीस सालचा आहे. बावीस, तेवीस, चोवीस आतापर्यंत पालकांचा एकही रुपया पालिकेच्या वतीने त्यांच्या अकाउंटला टाकण्यात आला नाही. दुसरा मुद्दा होता आमचा की पाळणाघर सुरू करावा. पाळणाघराच्या बाबतीत जर आपण बघितलं, सात आठ वर्षापासून ते पाळणाघर बनून रेडी आहे. धूळ खात पडलेलं अक्षरशः, त्याच्यामुळे परत त्याच्यावरती काम करण्याची गरज आली म्हणून वेगळं टेंडर काढून त्याच्यावरती ते कामाची प्रक्रिया चालू आहे. मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही हाय हे पाळणाघर चालू कधी करणार आहात? मागच्या वेळी वंचितचा धसका घेऊन त्यांनी पाळणाघर सुरूही केले, म्हणजे त्याची फक्त ई ओ आय प्रसिद्ध केलेली. त्यानंतर त्याचा रेट वगैरे जास्त आहे म्हणून ते परत जैसे ते प्रकरण पूर्ण झालं. आज आम्ही परत मान्य कर अ, आम्ही परत मागणी करतो की पाळणाघर लवकरात लवकर चालू करा. दुसरी आमची मागणी होती की मे विशाल एक्सपर्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड ही जी आपली नवी मुंबई महानगरपालिकेचे जे आरोग्य अ, म्हणजे ज्या काय दवाखाने आहेत तिथे जे रुग्णवाहिका चालक आहेत तिथे जे कंत्राटावर ज्या जे कामगार आपले काम करतात त्यांचा एक वर्षाचा पीएफ त्या कंपनीने भरला नव्हता, तर त्या कंपनीवर सुद्धा कारवाई करण्याची मागणी आम्ही उपायुक्तांकडे केलेली. त्या संदर्भात सुद्धा त्यांनी कोणतीही आजपर्यंत आम्हाला कुठल्याही प्रकारचे त्यांनी रिस्पॉन्स दिलेला नाही. तिसरी आमची अशी मागणी होती की शौचालयाच्या कामामध्ये आपण बघितलं असेल की मागीलच काही पंधरा वीस दिवसामध्ये आम्ही शौचालयामध्ये भ्रष्टाचार, शौचालयाच्या कामात, सेवा कामात जो काही भ्रष्टाचार आहे तो आम्ही उघडकीस आणलेला. पण त्या उघडकीस आणल्याच्या नंतर पालिके आम्ही तो भ्रष्टाचार त्या संबंधित कंत्राटदारावर आणि अधिकाऱ्यांना अधिकारी जे होते पालिकेचे त्यांच्यावरती कारवाई करण्याची आम्ही मागणी केलेली, पण त्यांनी कोणत्याही प्रकारचा त्याच्यावरती प्रश्न दिला आहे. काल त्यांनी मला एक लेटर पाठवलं की संबंधित कंत्राटदारावर आम्ही चार हजार रुपये फाईन मारलेले आहे. आज आपण बघितलं असाल की दोन रुपये जर ते ते शौचालयासाठी घेत असतील तर सर्रास कंत्राटदार तिथे पाच रुपये कुठे दहा रुपये असे आकारतात. मग एवढा दोन तीन वर्षाचा जो हिसाब आहे तो देणार कोण? जो तुम्ही भ्रष्टाचार केलाय त्याला नेम-, नेमके जिम्मेदार कोणते अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांवर कारवाई करा पालिकेच्या. तर आमची अजूनही ठोस मागणी आहे की त्या पालिका अधिकाऱ्यांवर कारवाई करा. त्यानंतर जी आमची अजून एक अशी मागणी होती की जी उद्यान आहेत सीवूड्स विभागामध्ये, आमचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान असेल, क्रांतिसिंह नाना पाटील उद्यान असेल, ह्याच्यामध्ये साहेब दैनंदिन साफसफाईचीच गरज असते, तिथं ते होत नाही. कंत्राटदार आहेत, सगळे आहेत, काम असतात, पण आज जर तुम्ही बघितलं की त्यामध्ये साफसफाई नसते, कुठल्याही मैदानामध्ये उद्यानामध्ये शौचालयाची सोय नाही. तिथे आमच्या माता भगिनी संध्याकाळी लहान मुलांना घेऊन जात असतात खेळण्यासाठी वगैरे मनोरंजनासाठी, पण त्यांना जर पाण्याची सोय नसते, शौचालयाची सोय नसते त्या ठिकाणी. जिथे शौचालयाची सोय तिथे शौचालय नाहीत आणि जिथे शौचालय तिथे भ्रष्टाचार चालू आहे. तर ह्या काही गोष्टी होत्या, यासाठी आम्ही उपोषण घेतलेलं. पालिकेला वेळोवेळी पाठपुरावा करून सुद्धा जर पालिका कुठल्याच मागण्या आमच्या पूर्ण करत नाही तर आम्हाला उपोषणाशिवाय पर्याय नाही. आमची सगळ्यात महत्वाची मागणी होती की सीवूड्स विभाग जे सेक्टर फोर्टी एट आणि करावे गाव इथे जे काही आरोग्य केंद्र आहे तिकडे urban health centre, urban health wellness and centre जे आहे तिथे आता उभारायचे त्यांचं म्हणजे चालू होतं की प्रत्येक विभागामध्ये आम्ही फोर्टी एटला दोन आणि कराव्यामध्ये चार असं त्यांचं चालू होतं. पण त्यांना कुठल्याही प्रकारचा इंटरेस्ट समोरून दाखवला नसल्यामुळे त्यांनी काय केलं की ते ते पूर्णच केलं नाही. तर आमची अशी मागणी आहे ज्यावेळी ते चालू होईल तेव्हा होईल अर्बन हेल्थ सेंटर, तोपर्यंत तुम्ही जे आपले आरोग्य केंद्र आहेत तिकडे तुम्ही अर्बन हेल्थ सेंटर चालू करा की जेणेकरून दुपारी दोन ते रात्री दहा वाजेपर्यंत नागरिकांना हॉस्पिटल दवाखान्यामध्ये येण्या जाण्यासाठी सोयीस्कर पडेल. आज आपण जर बघितलं जे प्रायव्हेट ते क्लिनिक सेंटर आहे तिकडे जर तुम्ही गेला तर त्यांच्यामध्ये ना साहेब हजार रुपये पाचशे रुपये पासून हजार दीड हजारापर्यंत ते लोकांची फीज असते. गोळ्या औषधं पकडून दीड दोन हजार रुपये सामान्य माणसाला जर खर्च होतो, पालिकेचं जर एवढी सुविधा असताना सुद्धा तुम्ही फक्त नऊ ते एक पर्यंतच आरोग्य केंद्र चालवणार असाल तर माझा असा प्रश्न आहे की नागरिकांनी काय फक्त नऊ ते एकच्या दरम्यानच आजारी पडायला पाहिजे का? दोन ते दहा मध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारची ट्रीटमेंट देणार नाही का? तर त्यांनी दोन ते दहा मध्ये सुद्धा एक आपलं अर्बन हेल्थ सेंटर लवकरात लवकर दोन्ही केंद्रात सुरू करावं अशी आमची मागणी होती.
अ, आतापर्यंत अ, महानगरपालिकेतील अ, कुठले अधिकारी अ, भेटी देऊन गेलेले आहेत?
नाही, आतापर्यंत कोणत्याच अधिकाऱ्यांनी भेटी दिलेल्या नाही.
तुमचं काय म्हणणं आहे त्याच्यावर?
नाही, आम्हाला पत्रव्यवहार केलेला आहे. दोन दिवसापूर्वी शिक्षण विभागाने सुद्धा पत्रव्यवहार केला की आम्ही लवकरात लवकर तुमच्या मागण्या करू. काय होतं ना सर की शिक्षण विभागातल्या ज्या मॅडम आहेत त्या पत्रव्यवहार करतात, पण त्याच्यावरती त्यांची कार्यवाही दिसत नाही. उद्यान विभागाने आम्हाला पाठवले की आम्ही लवकरात लवकर करू. आज जर तुम्ही बघितलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान असेल आणि इथे क्रांतिसिंह नाना पाटील उद्यान असेल, त्यांचं जे प्रवेशद्वार आहे तेच तुटलेल्या अवस्थेत आहे. आम्ही चार महिन्यापासून वगैरे अरे ते दुरुस्त करा, ते दुरुस्त करा, कोणताही काही येत नाही. प्रसंगी काय होतं, प्रवेशद्वार नीट नसल्यामुळे अं, लहान म्हणजे बोलतात ना की तिकडे रात्रीचे काही इसम येऊन दारू पीत बसतात, गांजा ओढत बसतात, असे काही प्रकरण तिकडे चालू आहे. स्वतः ज्यावेळी उद्यान सहाय्यक आयुक्त आलते आमच्या इथे, आम्ही त्यांच्या बरोबर जेव्हा विधानामध्ये उद्यानामध्ये जो फेरफटका घेतला त्यावेळी तिकडे ते काही माणसं दारू पिताना वगैरे आढळली. तर हा जो सगळा खेळ आहे ना, हा पालिकेला म्हणजे मला एवढं वाटतं की पालिकेला फक्त नावासाठी उद्यानांची सिटी आहे, पण तुम्ही जर प्रत्यक्षात गेला ना तर तुम्हाला उद्यानांमध्ये आहे ना पूर्ण सगळ्या उद्यानांमध्ये काही ना काही गडबड दिसते. तुम्ही बघितलं असेल वाशीच्या उद्यानामध्ये काही दिवसांपूर्वी एक मुलगा ते पडून त्या पाण्याच्या टाकीमध्ये मेलेला होता. ह्याला जबाबदार कोण आहेत? ह्याला जबाबदार फक्त उद्यानाचे जे उपायुक्त आहेत ना, त्यांचं खालच्या अधिकाऱ्यांवरती वचक नसल्यामुळे सगळी प्रकरणं घडत आहेत. आज जर तुम्हाला उद्यानांमध्ये भेटत नाही, कंत्राटदाराला नुसतं कंत्राट द्यायचं, तो फक्त आपला चालू करणार, काय ते साफसफाई नसते, डागडुजी नाही, काय नाही, यायचं जायचं करायचं, बस हेच चालू आहे. कोणी कारवाई केली नाही केली काही फरक पडत नाही.